हाय गाईज, मी एक तुम्हाला फनी ऑब्झर्वेशन सांगते. It is just for fun, nothing else. तुम्ही बघितलं आहे कधी नवरा बायको एकमेकांचे नंबर कुठच्या नावाने सेव्ह करतात मोबाईलमध्ये? ऐका, बायका मोस्टली त्यांच्या नवऱ्यांचे number honey, my love, my जानू, स्वीट हार्ट, अहो, हबी आणि अ, नवरोबा हा तर खूप पेटंट शब्द आहे. जेव्हा तेव्हा त्यांच्या नवऱ्यांचे वाढदिवस असतात तेव्हा आज माझ्या नवरोबाचा वाढदिवस आहे, नवऱ्याच्या नवरोबाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, असे स्टेटस बघायला मिळतात. बाप रे, I can't believe की असं असे शब्द आणि असे नम तुम्ही कसं पब्लिकली डिस्क्लोज करता, you know. Anyways, आणि नवरे त्यांच्या बायकांचे नंबर कसे सेव्ह करतात माहिती आहे? होम, होम मिनिस्टर, बायको, अ, नंतर अ, कारभारीण, अशा प्रकारे. काही काही वेळा जानू, स्वीट हार्ट वगैरे पण सेव्ह केलेले असतात, पण ते साधारण अ, लग्नाच्या एक ते पाच वर्षामध्ये. नंतर नंतर त्यांचे शब्द बदलत जातात. मग कधी हिटलर, मग कधी कटकट, अशा प्रकारचे सेव्ह केलेले नंबरही मी बघितलेले आहेत. सो तुम्ही पण बघा तुमच्या आजूबाजूला कोणी कोणी कसे नंबर सेव्ह केलेत ते. आणि हो, तुमच्या नवऱ्यांचे पण फोन बघा की त्यांनी तुमचा नंबर काय नावाने सेव्ह केला आहे. आणि समजा जानू, स्वीटहार्ट वगैरे पाठ लिहिलेलं असलं तर हेही चेक करा की हा नक्की तुमचाच नंबर आहे ना. सो अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.